नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाल मिरची तिखट यंदा दरात पडली फिक्कट. बांगलादेशातील परिस्थितीचा फटका नांदेडच्या मिरची व्यापाऱ्यांना बसत आहे. बांगलादेशकडून नांदेडच्या धर्माबाद येथील मिरची आयात केली जात होती, परंतु आता ही आयात बंद केली आहे. मिरचीची आवक वाढली आहे, परिणामी लाल मिरचीचे भाव कमी झाले. क्विंटल मागे चार हजारांची घसरण झाली असून भविष्यात आणखी दर कमी होण्याची भीती व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. लाल मिरचीचा रोजच्या जेवणात मोठा वापर होतो. तीन महिन्यात लाल मिरचीचे भाव प्रकार आणि गुणवत्तेनुसार क्विंटल मागे घसरले. क्विंटल मागे भावात पन्नास ते आठशे पन्नास रुपयांचा फटका बसलाय. उत्पादक आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसलाय. या मिरचीनं त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेत. मिरचीचे विविध प्रकार आहेत. चपाटा, गुंटूर, लवंगी हे लोकप्रिय प्रकार आहेत, तर धर्माबादी, रसगुल्ला, बॅडगी आणि काश्मीरी या प्रकारांना पण किचनमध्ये मोठी मागणी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या प्रकारात मिरचीचे दर खूप कमी झालेत. रसगुल्ला मिरची गेल्या वर्षी एक हजार ते दोन हजार रुपये होती. हाच भाव या वर्षी तीनशे ते चारशे रुपयांपर्यंत घसरलाय. नवीन लाल मिरचीची आवक फेब्रुवारी महिन्यात सुरू होईल. फेब्रुवारी ते एप्रिल या महिन्यादरम्यान मिरचीची बाजारात मोठी उलाढाल होते. गेल्या तीन महिन्यात लाल मिरचीचे भाव मोठ्या प्रमाणात घसरल्यानं व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. नवीन हंगामाच्या सुरुवातीलाच भाव घसरल्यानं त्यांची चिंता वाढली आहे.